श्री स्वामी समर्थ. पुढील 8 मिनिटे लक्ष द्या, कारण यामध्ये तुमचे जीवन बदलण्याची शक्ती आहे. हा संदेश शेवटपर्यंत पहा आणि तो वगळू नका. माझ्या वचनांमध्ये कोणतीही कमतरता नाही. मी तुम्हाला वचन दिलेल्या प्रत्येक गोष्टींसाठी फक्त एक परिपूर्ण पुरवठा आहे. बाळा, माझी शांती जी सर्व समजूतदारपणाच्या पलीकडे आहे ती तुमच्या हृदयाचे आणि मनाचे रक्षण करेल. तुमचे हृदय अस्वस्थ होऊ देऊ नका, कारण मी जी शांती देऊ करतो ती तुमच्यासाठी फक्त भविष्यच नाही तर इथे आणि आता एक जागा तयार करत आहे. तुमचे जीवन जगण्यासाठी आहे आणि प्रत्येक क्षण माझ्या उपस्थितीने आणि चांगुलपणाने भरलेले आहेत. केवळ जगण्याच्या मानसिकतेवर समाधान मानू नका. प्रत्येक वेळेस तुमचा विचार कसा उंचावला जाईल याचा विचार करा. प्रत्येक दिवस अधिक आणखीन अधिक चांगले बना. जेव्हा तुम्ही माझ्यावर प्रेम करता आणि माझे शब्द पाळता तेव्हा मी त्या प्रेमाची प्रतिपूर्ती करतो आणि तुमच्याद्वारे स्वतःला प्रकट करून तुमच्यामध्ये वास करतो. केवळ पवित्र आत्म्याद्वारे तुमच्यामध्ये निर्माण होत असलेल्या दैवी स्वभावात तुम्ही भाग घेऊ शकता. माझ्या जीवनाचा मार्ग आनंद आणि शांतीने भरलेला आहे आणि मला भविष्यासाठी खूप अपेक्षा आहेत. देव म्हणतात, बाळा, मी तुझ्यासाठी उत्तम संधी निर्माण करू इच्छितो. आज तुम्हाला प्रेम, विपुलता, चमत्कार खूप काही भरभरून प्राप्त होणार आहे. भगवंता, मी तुझ्यावर प्रेम करतो, मी तुझा प्रिय बाळ आहे असे टाईप करायला विसरू नका. देव म्हणतात, बाळा, येथून पुढे तुझे जीवन इतके परिवर्तित होणार आहे. ज्या गोष्टींची तू काळजी आजपर्यंत करत होतास त्या गोष्टी सहज तुला प्राप्त होताना दिसून येतील. तुमची उपलब्धी वाढवणार आहे. तुम्हाला ते स्थैर्य, ते आशीर्वाद प्राप्त होणार आहेत. तुमचे सुंदर घर तयार होत आहे. अगदी तुमच्या स्वप्नातल्या घराप्रमाणे देव तुम्हाला आशीर्वादाच्या रूपात, तुम्हाला भेटच्या रूपात ते काहीतरी देणार आहेत ज्याच्या तुम्ही प्रतीक्षेत आहात. जर तुम्ही त्या प्रतीक्षेत आहात तर आता नकारात्मक विचार करणे थांबवा, कारण वेगवान गतीने देव तुमच्या मोठ्या इच्छा पूर्ण करणारे आशीर्वाद तुमच्या दिशेने पाठवत आहेत. देव म्हणतात, हा एक अद्भुत महिना असणार आहे ज्यात तुला तुझे मोठे आशीर्वाद प्राप्त होतील.
विश्वास ठेवा, निरंतर देवाचे कार्य तुमच्यासाठी अखंडपणे सुरू आहे. भगवंत तुमच्या दिशेने ते सर्व काही पाठवणार आहे ज्याची तुम्हाला अपेक्षा आहे, आशा आहे. तुमच्या अपेक्षा पूर्ण करणारे आशीर्वाद या संदेशातून तुम्ही प्राप्त करत आहात. भगवंताच्या अनंत लीला आहेत ज्या तुमच्यासोबत चमत्काराच्या रूपात घटित होणार आहेत. त्यासाठी तुम्ही सज्ज असावे. येणारे आशीर्वाद तुम्हाला सुखद जीवन, आनंदी क्षण, तुमचे प्रेम आणि त्यातील तुम्हाला सुसंवाद प्राप्त करून देणारे आहेत. पुढील काही मिनिटे लक्ष देऊन ऐक, कारण यात तुझे जीवन परिवर्तन करणारे आशीर्वाद मी देत आहे. तुझ्या इच्छा, तुझे प्रेम आणि तुला हवे असलेले आशीर्वाद मार्गात आहेत. बाळा, निरंतर लक्षात ठेव, देवासोबत सर्व काही शक्य आहे. तुम्ही देवाकडे आला आहात तेव्हा आता काळजीमुक्त राहा. कधी कधी कठीण प्रसंग असतात, ते देव सोपे आणि सहज करतो. जे तुम्हाला अशक्य वाटत आहे ते शक्य करून देणारा देवच आहे. देव अशक्यही शक्य करणार आहे. तेव्हा चिंतामुक्त राहा, काळजीमुक्त राहा आणि कठीण काळात तुम्हाला मदत करण्यासाठी देव सतत येथे उपस्थित आहे. फक्त तुम्ही मनपूर्वक नामस्मरण करा. नामस्मरणामुळे तुम्ही देवाच्या अधिक जवळ स्वतःला प्राप्त करता. देव म्हणतात, बाळा, तुझे नातेसंबंध, आरोग्य, पैसा, आनंद सर्व काही चांगले होत आहे. स्वामींचे आभार माना. देव तुमची काळजी घेत आहे. त्यासाठी आज तुमच्यापर्यंत या संदेशाच्या माध्यमातून देव आले आहेत. भगवंत तुमच्यापर्यंत आले आहेत. तुमच्या इच्छा काही काळातच पूर्ण होताना तुम्हाला दिसून येतील. देवाच्या आज्ञेत राहा, देवाच्या नामात राहा. त्यामुळे तुम्ही देवाची दिव्य शक्ती स्वतःकडे आकर्षित कराल आणि तुमच्या आजूबाजूला असे दिव्य वलय तयार होईल जे अभेद्य असेल, जी नकारात्मक शक्ती कधीही ते भेदू शकणार नाही. कुठल्याही कार्याला घाबरू नकोस. जे कार्य तुझ्यासाठी नवीन आहे, ज्याचे अनुभव तुझ्यासाठी नवीन आहेत, ते सर्व काही तुला आता इथून पुढे शिकायचे आहे. ते शिकण्यासाठी तुला मी माझे मार्गदर्शन प्रत्येक वेळेस देत आहे. प्रत्येक वेळेस माझे मार्गदर्शन आवश्यक आहे तेव्हा तेव्हा तुला प्राप्त होईल. भगवंताची कृपा निरंतर प्राप्त होण्याचे अनुभव तुम्ही करणार आहात. तुम्हाला चांगली बातमी लवकरच येत आहे. तुम्ही आशीर्वादित आहात. तुम्ही जेव्हा काही प्रयत्न करतात तेव्हा देव तुमच्यासाठी कुठेतरी मोठे यश ठेवून देतात आणि तुम्ही फक्त पुढे चालत जायचे आहे आणि ते आशीर्वादाच्या रूपात मोठे यश प्राप्त करायचे आहे, कारण देव तुमची काळजी घेत आहेत. ज्यांच्या कुणाच्या नोकरीबद्दलच्या काही समस्या आहेत, त्यांना त्रास आहे, ते त्रास देखील संपवणार आहेत. मी तुझे कर्म पाहत आहे. जे कुणी तुझे विरोधक आहेत, तुझ्यापुढे येत आहेत, तुला काही ठिकाणी त्रास देत आहेत, काही अडथळे निर्माण करत आहेत, त्या सर्वांना दूर करणारे माझे आशीर्वाद या क्षणाला तुझ्यापर्यंत येतील. हे संपूर्ण ब्रह्मांड तुमच्यासाठी कार्य करत आहे. तुम्ही आजपर्यंत लहानपणापासून ज्या काही इच्छा मिळवल्या आहेत, जे काही सुख मिळवले आहे, ते सर्व काही देवाकडूनच आलेले आहे. तेव्हा देवाला धन्यवाद करायला विसरू नका.
माझे आशीर्वाद तुझ्या वाईटाला संपवतील, तुझ्यातून मनातून नकारात्मक ऊर्जा नष्ट करतील आणि तुझ्या जीवनासाठी, तुझ्या आयुष्यासाठी सुख, समाधान, आनंद देतील. स्वामी म्हणतात, आम्ही आणि आमचा आशीर्वाद जिथे जिथे पोहोचत आहे तिथे तिथे तुमच्या आयुष्यातील त्या सर्व काही संकटांना संपवणारे माझे आशीर्वाद कार्य करणार आहेत. तुम्ही ज्यासाठी प्रार्थना करत आहात ते देव ऐकत आहे. याचे उत्तर तुम्हाला लवकरच प्राप्त होणार आहे. तुझा कठीण काळ या रात्रीतून संपून जाईल. तुझी मोठी इच्छा पूर्ण होणार. आशीर्वाद तू प्राप्त करणार आहेस. देव म्हणतात, बाळा, तुझे करिअर, जीवन आता उच्च स्तरावर जाण्यासाठी तयार केले जात आहे. तुझी चिंता नष्ट करणारे आशीर्वाद तुझ्या मार्गात येत आहेत. तू एक पाऊल पुढे टाक आणि तुझ्या मार्गातील ते अडथळे नष्ट होताना स्वतः अनुभव कर. मी सतत तुझ्या पाठीशी उभा आहे. कुठल्याही कार्याला घाबरू नकोस. जे कार्य तुझ्यासाठी नवीन आहे, ज्याचे अनुभव तुझ्यासाठी नवीन आहेत, ते सर्व काही तुला आता इथून पुढे शिकायचे आहे. ते शिकण्यासाठी तुला मी माझे मार्गदर्शन प्रत्येक वेळेस देत आहे. मी तुला सांगत आहे, तू आता माझ्यावर संपूर्ण विश्वास ठेव, नाम जप कर, ध्यान कर. यामुळे तू मला स्वतःच्या अगदी जवळ प्राप्त करशील. मी सदैव तुझ्यासाठी कार्य करत आहे. देवाचे कार्य निरंतर आणि अखंड आहे. ते संपूर्ण सृष्टीचे चालक आहेत, मालक आहेत. आता माझी निघायची वेळ आली आहे. मी लवकरच परत येईन तुम्हाला माझा नवा संदेश द्यायला. तुम्ही आता फक्त स्वतःचा विचार करा, चांगले कर्म करा आणि माझे नामस्मरण करा. बाळांनो, आजचा हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.